नभोवाणीचा आवाज आणि तिच्या सुवर्णयुगाचे साक्षीदार असलेले अमीन सयानी यांचं आज मुंबईत हृदयविकारानं निधन झालं. ते 91 वर्षांचे होते. रेडिओ सिलोनवर दर बुधवारी रात्री ८ वाजता बिनाका गीतमाला या चित्रपट गीतांच्या कार्यक्रमाच्या सुरुवातीला सयानी यांनी घेतलेली बहनो और भाईयो ही साद कायम रसिकांच्या स्मरणात राहील. १९५१ पासून सयानी यांनी ५४ हजारांहून अधिक नभोवाणी कार्यक्रम आणि १९ हजारांहून अधिक जाहिरातींची निर्मिती करत आवाज दिला होता. साध्या सोप्या भाषेत श्रोत्यांशी थेट संवाद साधण्याची त्यांची आगळी वेगळी शैली होती. अमीन सयानी यांनी अनेक आंतरराष्ट्रीय रेडिओ शोसाठी आवाज दिला होता. तसंच शेकडो कार्यक्रमांचं सूत्रसंचालन देखील केलं होतं. २००८मध्ये त्यांना पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं.